मेरा पनना दिर्ते एफरे कर दिष अर बना सब्सक्रिश कर दना खत तक हैं जुछं गोड़ मोरोलो हो इति ऑज्चिनि आपना धसर जी है आह livresain आप는 युझा खान değer एम

हो लाईट लावणार सगळ्या विश्रांमध्ये उभे राहा प्रेम साथम आधी वंदे पाहत एक साथ वंदे गीत शरू करेंगे वंदे वंदे स शामला मातरं वंदे मातरम शुभ्र जोसा उलकित या फुल्ल कुसुमिता सुहासिनी सुनी सुमधुर

श्व तिरंगा प्यारा जिरंगाऊचार रहे हमारा सदा शक्ति सरसाने वाला प्रेम सुधा बरसाने वाला वीरों को हर शाने वाला मातृभूमि का धन मन सारा झंडाऊचार रहे हमारा शान नहीं सकी जाने भले ही जाए विश्व विजय करके दिखलाए तब हमारे प्रण हमारा झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा एक साथ विश्राम एक साथ सावधान मार्गदर्शन आपने एकवान शो कर जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल वंग वृंद्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जल तव शुभ ना जागे तव शुभ शिष मागे गाहे तव जय गाधा जन गण मंगल दायक जय भारत भाग्य विधाता लाईन तोड करणारे सर्व मेहमान लाईन तोड करतील सर्व शिबिरार्थी सभागृहामध्ये सर्व शिबिरार्थी सभागृहामध्ये परस्पर इथन जातील शिबिराचं उद्घाटन होईल एक साथ लाईन तोड सेवा दल जागेवर थांबेल सेवादलाचे सगळे कार्यकर्ते अध्यक्षांच्या बरोबर एक फोटो काढायचा सर्व सेवादल माननीय प्रांताध्यक्षांच्या त्याचबरोबर सर्व नेत्यांच्या सेवा दलाचा एक ग्रुप फोटो काढायचा आहे लवकर या सर्वांनी हॅलो बंद करू नका नको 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 मीडियाची बोलतील हां हो

जय काँग्रेस पक्षाचा विजय राहुल काँग्रेस पक्षाचा विजय राहुल सोनिया गांधी जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद नारा जिंदाबाद नारा जिंदाबाद चला चला बोलवतो

महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची नवनिवृत्त पदाधिकाऱ्यांची निवड नुकतीच संपन्न झालेली आहे आणि या अनुषंगानं या कार्यशाळेचं आज खडकवासला पुणे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे प्रत्येक कार्यकर्ता हा प्रशिक्षित करावा हा आमचा उदयपूर जो ठराव आहे तो तर आपल्या ठिकाणी आहेच आहे या कार्यशाळा म्हणण्याचं कारण की नवनिर्वाचित सगळं नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं एक ओरिएंटेशन आणि त्या ओरिएंटेशनच्या सोबत इंट्रोडक्शन आणि इंटरॅक्शन या ही त्रिसूत्री आज या ठिकाणी इथे ही संपन्न होणार आहे महाराष्ट्रातील आमचं जाणतं काँग्रेस पक्षाचं जे अग्रणी नेतृत्व आहे हे सर्व या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून आगामी जी रूपरेषा आहे त्या रूपरेषेची देखील चर्चा होईल आणि एक कृती कार्यक्रम जो आहे तो आखला जाईल संस्था निवडणुका आहे त्या पार्श्वभूमी निवडणुका येत असतात निवडणुका जात असतात मात्र काँग्रेस पक्ष हा भारतातला सर्वात जुना पक्ष आहे आणि विचारधारेची जी लढाई आहे आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माणचं जे कार्य आहे हे निरंतर सुरू असतं त्यामुळे निवडणुकीपुरती जाग आली आणि निवडणुकीनंतर सगळं संपलं या विचारांशी काँग्रेस अजिबात सहमत नाही निरंतर चालणारा पक्ष आणि स्वराज्याच्या दिशेने कूच करणारा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष असल्याच्या अनुषंगानं हे शिबिर या ठिकाणी संपन्नपासून काँग्रेसला गळती लागलेली पाहायला मिळते अगदी चंद्रकांत पाटलांनी काल देखील पुण्यात एक विधान केलं फुरसुंगीमध्ये की सांगलीचा एक बडा नेता आज आमच्यात येतोय भाजपा काँग्रेसचे नेते शोधून शोधून त्यांच्या पक्षात प्रवेश देते म्हणून हे सगळ्या शिबिरातून गळती थांबवण्याचा प्रयत्न आहे गळती हा जो विषय आहे हा कांगावा आहे काँग्रेस पक्ष जो आहे हा विचारधारेवर आणि कार्यकर्त्यांवर उभा असणारा पक्ष हा पक्ष आहे आणि यासोबतच सक्षम आणि समर्थ अशा प्रकारचं नेतृत्व देखील काँग्रेसजवळ आहे राहता राहायला प्रश्न भाजप असं का करत आहे तर भाजप जे आहे हे काँग्रेसचे कार्यकर्ते खाणाऱ्या ही चटकी नाही आणि काँग्रेस पक्षातले नेते घेतल्याशिवाय यांना कुठल्याही निवडणुकींना सामोरं जाता येत नाही त्यामुळे काँग्रेस मुक्त भारत करण्याच्या नादात आता काँग्रेस युक्त भाजप ही कधी झाली हे त्यांनाही कळलं नाही स्टेजच्या मागे त्यांनी मंचकाच्या मागे जर मुख्यमंत्र्यांनी वळून पाहिलं तर काँग्रेसचे लोक हे अर्ध्यापेक्षा अधिक मंत्रिमंडळात त्यांना त्या ठिकाणी दिसून येतील तर एक कोटी कार्यकर्ते आहेत पण तुम्हाला अधिकचे लोक का पाहिजे तुमच्याजवळ तुम्ही सांगता की आमच्याजवळ नरेंद्र मोदी सारखं नेतृत्व आहे पण ते कुठेतरी सक्षम नसल्यामुळे आणि फोकळ झाल्यामुळे आता त्यांना काँग्रेसच्याच लोकांना घ्यावं लागतंय ही शोकांतिका आहे आणि या निमित्तानं भाजपजवळ कार्यकर्ते नाहीत आणि भाजपमध्ये काम करणाऱ्या कोणत्याही माणसाला आणि कार्यकर्त्याला भविष्य नाही हेच यातून आधारित दिल्लीमध्ये सर्व विरोध पक्ष आंदोलन करतात मोठं दहा वाजता दहा वाजल्यानंतर तसं बघत आहे सगळ्याकडे कारण अनेक दिवसापासून वेगवेगळ्या चर्चा त्या मतांची चोरी झाली आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही आणि या मतांच्या चोरीचा जो पेव आहे हे महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या अनुषंगानं फुटलेलं आहे त्यामुळे लोकशाही म्हणजे काय तर लोकशाही म्हणजे नागरिक नागरिक म्हणजे काय तर नागरिकाला दिलेला अधिकार म्हणजे मतदान मतदानाची काय किंमत वन मॅन वन वोट वन व्हॅल्यू या अनुषंगानं निवडणुकीची प्रक्रिया प्रतिनिधी निवडीची प्रक्रिया ही संपन्न होते या सगळ्याच प्रक्रियेवर आता डल्ला मारण्याचं आणि चोरी करण्याचं काम का लोक्षा, लोक्षा ही निवडणूक आयोगाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष करत आहे अर्थातच लोकशाही लोकशाही लयास यांना न्यायची आहे आणि त्या अनुषंगानं काँग्रेस पक्ष मित्रपक्षच नव्हे तर तमाम नागरिकांनी या संदर्भात संघर्ष केला पाहिजे अशी करो या मोरची परिस्थिती आज आपल्या देशातल्या लोकशाहीवर आणि अर्थात नागरिकांवर आलेली नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि दहा दिवसात शपथपत्र सादर करण्याचे निर्देश निवडणूक आयोगाकडून देण्यात आले उलटा चोर कोतवालकोट आटे ओट चोर कोतवालकोट आटे आणि या संदर्भामध्ये चोरत चोर आणि तो शिरजोर अशा प्रकारची असणारी एकंदरीत परिस्थिती आहे सर नागपूर मधला दोन प्रश्न आहेत एक तर एक व्हिडिओ व्हायरल झाला नागपूर जबलवर जबलपूर हायवेवरती ना एका पतीनं आपल्या पत्नीचा मृतदेह टू व्हीलरवर न्यायची वेळ आली आहे मदत मागून कुठलीही अँब्युलन्स किंवा कुठल्याही मदत त्याला पोहोचली नाहीये तो व्हिडिओ एवढा भयंकर आहे की मृतदेह पत्नीचा त्याला टू व्हीलरवर बांधून घ्यावा लागतोय विरोधी पक्ष म्हणून या सगळ्याकडे कसं बघतं आणि भाजपला काहीतरी आरोग्य विभागाचं जे बजेट आहे हे सहासष्ट टक्के बजेट हे अँब्युलन्सवर खर्च केला गेलं आणि अँब्युलन्सवर का खर्च केला गेलं तर तिथे लाडका ठेकेदार हा कुठेतरी आणल्या गेला त्यामुळे उपचाराकरता यांनी पैसे बजेटमध्ये ठेवले नाही आणि अँब्युलन्स रुग्णवाहिसे करता ठेवले तर त्याही ठिकाणी भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचाराचं हे उदाहरण आहे की एवढ्या मोठ्या आर्थिक तरतुदी असतानाही अँब्युलन्स न मिळणे म्हणजे त्याही ठिकाणी मोठा भ्रष्टाचार हा अँब्युलन्स भ्रष्टाचार असल्याचं या निमित्तानं उघड होत आहे दुसरं सुनील केदार आहेत त्यांच्या विरोधात काल काँग्रेसच्याच एका मोठ्या नेत्यांनी नागपूरमध्ये मोर्चा काढला ना आहे त्यांना अटक करायची मागणी करते नागपूर काँग्रेसचा असं अशा प्रकारचा कुठलाही त्या ठिकाणी तिढा नाही आणि त्यामध्ये कुठल्याही नेत्याचा अथवा पक्षाचा काही संबंध नव्हता मुंबईमध्ये दहीहंडीच्या निमित्ताने बॅनरबाजी होताना पाहायला मिळते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीच्या सगळ्यात बॅनरबाजी शिंदेगड या सगळ्या पक्षांमध्ये जी सत्ताधारी जी मंडळी आहे त्यांच्यामध्ये टोळी युद्ध सुरू झालेली आहे ही गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि या टोळी युद्धाची वेगवेगळी वेग उदाहरणं ही सातत्याने महाराष्ट्राच्या समोर येत आहेत कबुतर खाण्याचा प्रश्न आहे आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होती तिकडे जैन समाजाने आक्रमक भूमिका घेतलेली आहे काँग्रेसची काय भूमिका आहे आज परत ता ताडपत्रे लावून बंद करत सर्वांना जीवित राहण्याचा अधिकार आहे प्राणी पक्ष्यांना झाडांना माणसांना आणि त्या अधिकाराचं कुठे आनंद होता कामा नये ही संविधानाने दिलेला आपला हा अधिकार आहे कबुतर जिवंत राहिली पाहिजे हे जेवढं खरं आहे तेवढंच जर कबुतरांच्या पंखा आणि विषयीमुळे जर फुप्पूच निकामी होऊन जर हजारो लाखो लोक जर मृत्युमुखी पडत असतील तर त्यांनाही जगण्याचा अधिकार निश्चित स्वरूपात आहे आणि हे असे असताना ज्या ठिकाणी सत्ताधारी जे आहेत हे गोंधळ निर्माण करतात आहे आता सत्ताधारांजवळ कुठेतरी आता दंगा करो पथक हे ते त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि या निमित्तानं भारतीय जनता पार्टी हा कुठेतरी कबुत्तर जिल्ह्यात या ठिकाणी आणून आता हिंसा जी आहे की आम्ही कायद्याला मानणार नाही आणि आम्ही प्रसंगी हिंसाचार करू इथपर्यंत आता कबूतरांचे जीव वाचण्यापर्यंत जर भाषा गेली असेल तर यामध्ये दंगली घडून आणण्याचा आप एक प्रयत्न असू शकतो शरद पवारांनी मंडल यात्रा सुरू केली त्यावर आता भाजप आणि विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षांकडे पाहण्यात आता तुम्हाला ओबीसीची आठवण आली आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जातीनिहाय जनगणनेच्या अनुषंगानं आम्ही आमच्या पक्षाची भूमिका ही स्पष्ट स्वरूपामध्ये ही मांडलेली आहे तुर्ताच आम्ही शिबिराच्या अनुषंगाने या ठिकाणी आलेलो आहोत आमच्या शिबिराच्या आणि कार्यशाळेच्याच एकंदरीत प्रक्रियेला आपण प्रसिद्धी द्यावी हे आपल्याला सगळ्यांना नंबर ट्रॅक्टरचा प्रश्न सतेज पाटील साहेब विमान आणि पाटील साहेब ट्रॅक्टरला ना विमानासारखं आणि ह्याच्यासारखं ब्लॅक बॉक्स ट्रॅक्टरला ब्लॅक बॉक्स बसवायचा निर्णय केंद्र सरकारने घेतला मनानी आणि आता शेतकऱ्यांचा मात्र विरोध आहे काय करू पाहते भाजप सरकार नाही आता एक नोटिफिकेशन काढलं हॅलो ट्रॅक हॅलो ट्रॅक्टर ट्रॉली अशा पद्धतीचं त्यात उल्लेख केलेला आहे आता त्याचा उल्लेख बघितला तर ते सगळ्यांना लागू होते असं साधारणपणे आमची कायदेशीर माहिती आहे आणि म्हणून सरकार आता हा जीपीएस ट्रॅकर किंवा ब्लॅक बॉस ट्रॅक्टर आणि ट्रॉलीला का बसतो ते आम्हाला कळत नाही शेतकऱ्यावर पूर्ण पंधरा वीस हजार तीस हजारपर्यंत भुर्दन mm. आणण्याचं काम चालू आहे आणि म्हणून या देशातल्या शेतकऱ्यांनी अठरा ऑगस्ट पूर्वी याच्यावर ऑब्जेक्शन नोंदवावा अशी काँग्रेस पक्ष म्हणून आमची भूमिका ठीक आहे साहेब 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 दोनच मिनिट साहेब दोन दोनच मिनिट दोन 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 मिनिट दोन मिनिट हे राज्यमंत्र्यांच्या अधिकाराबद्दल मुख्यमंत्र्यांना पत्र दिले राज्यमंत्र्यांनी आमच्या अधिकाऱ्यांची बैठक घ्यायला तरी आम्हाला तेवढे अधिकार द्या कसं मंत्रिमंडळात काही आलबेल दिसत नाही कोल्ड वॉर सुरू आहे आणि कोल्ड वॉर मधून हे सगळं घडताना दिसते तीनही पक्षांचं ताळमेळ एका पायात एकाचा पायपोस एकाच्या पायात नाही अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली कुठल्या विकासाच्या दृष्टीनं हे सरकार कधी भांडताना दिसत नाही मात्र हिस्सेवाटीवरून जास्त अधिकार अधिकारानं भांडताना दिसत आहे म्हणजे एखादा बोकड कापला की जसे भाग पाडतात ना किंवा ते पूर्वी करायचे तसं आता हे सरकारची शकलं पडतायत आणि प्रत्येकजण आपल्या त्या हिशावर नाव हो मारायसाठी टपून बसला आहे अशा प्रकारची स्थिती झाली कुठे घेऊन चाललं आहे महाराष्ट्र आणि कशा स्थिती कुठे घाई ढकलताय महाराष्ट्राला हे चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे थोडीतरी लाज शरम काही असेल तर मला वाटतं की तिघांनी महाराष्ट्रातील सोशी पिढी शेतकरी दलित आदिवासी या माणसाचा विचार करावा सत्तेसाठी हावरटपणा करून मताची चोरी करून बसलेल्या सरकारला जनतेच्या भावनाशी काही देणं गेलं नाही हे आता स्पष्ट झालं आहे आणि म्हणून हे सत्तेच्या वाट्यासाठी हे भांडताना दिसत आहे राज्यमंत्री काय किंवा कॅबिनेट मंत्री काय ज्यांचा ज्यांना त्यांना वाट्याचं पडलं आहे पण जनतेच्या हिताचं यांना काही पडलेलं नाही हे यातून दिसते मंडळी यात्रेला खर तर विरोध होतो ओबीसीचा कसं बघता तुम्ही शरद पवार अधिकार आहे त्यांना काय संबंध आहे भारतीय जनता पक्षाचा मंडल यात्रेशी मंडलशी काय देणं घेणं आहे का मंडल मंडल आयोग लागू करावा त्याच्या शिफारशी लागू करावं म्हणलं त्यावेळेस रान उठून लोकांचे जीव घेणारे कोण होते बहुजनांच्या पाठीत खंबीर खंजीर बसणारे कोण होते हीच मंडळी होती सत्तेत बसलेली कोणत्या मा, मानवर करून यांना असा विचाराचा अधिकार आहे बहुजनांच्या हातामध्ये केवळ कावळ देऊन खुर्ची मात्र स्वतःकडे ठेवणारी म्हणतोय मंडळ आयुक्त काय विचार दिल्लीतल्या आंदोलनाला पण आजचा विरोध केलाय त्यांनी भाजपने नक्की एवढा उशिरा का जागा आली आहे किंवा ह्याच्या संदर्भात पण फार ज्या वेळेस हा चोरींचा विषय आम्ही पुढे आणला त्यावेळेस पुरावे मागत आता पुरावे दिलेत तो उशीर का झाला म्हणजे पुराव्यावर विचार करायला पाहिजे की उशिरावर चर्चा करायला पाहिजे हे जे बेमान आहे देशाची सत्ता भडकवून अदानी अंबानीला पोसणारी उद्योगपतींना पोसणारी ही ही एक अशी जात निर्माण झाली आहे देशामध्ये ही वेगळी जात आहे या देशाला उद्ध्वस्त करून बहुजनांना उद्ध्वस्त करून शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून जर आज टेरिप लौ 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 लौ। ते अमेरिकेने टॅरिफ लावली कशामुळे लावली ते मुळात त्यांच्याकडून जे आईल खरेदी होत होतं आता ते रशियाकडून खरेदी केलं जात चाळीस टक्के तेल हे तो, तो अदा अंबानीच्या कंपनी नायरा आणि त्याच्याकडून खरेदी होतं ते साठ पंचावन्न साठ रुपयामध्ये हिंदुस्थानमध्ये येत आहे आणि ब्याण्णव रुपयानं ते विकलं जात आहे साठ हजार कोटी रुपये एका वर्षात कमवले आणि त्यामुळे मोदींना वाटलं की आपण इकडून यावं इकडून बंद केलं त्यामुळे ट्रम्प दुखवला हे कोणामुळे झालं तर त्या, इकुण इकुण त्या अंबानी अदानीमुळे झालं आणि हा देश उद्ध्वस्त आहे या जोडीनी मोदी आणि अमित शहानी अंदानी अदानी आणि अंबानीसाठी हे सरकार चालवत आहे याच्या पलीकडे काही यांना देणं गेलं नाही शरद पवारांनी यहाँ पे कैंडल मूव करके फिफ्टीन पॉइंट मूव कर या पंद्रह पॉइंट थोड़ी कम क्वांटिटी के साथ रहना यहां पे पंद्रह पॉइंट मूव किया पांच पॉइंट